मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळावं या मागणीसाठी आंतरवाली सराटी इथं मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केलं होतं. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभरात आमरण उपोषणं आणि साखळी उपोषणं सुरू करण्यात आली. तसंच राजकीय पुढाऱ्यांना गावबंदी देखील करण्यात आली होती. मुंबई इथं उपोषण करण्यासाठी लाखोच्या संख्येनं मराठा बांधव मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. सत्तावीस जानेवारी रोजी मराठा आरक्षणाची घोषणा करण्यात आली आणि संपूर्ण महाराष्ट्रभरात आरक्षणाचा उत्सव साजरा करण्यात आला. असं असलं तरी परभणी जिल्ह्यातल्या रुमणाजवळा इथं मराठा आरक्षणासाठी साखळी उपोषण हे सुरूच होतं. हे साखळी उपोषण काल एक फेब्रुवारी रोजी शिवव्याख्याते तथा समाज प्रबोधनकार प्रदीप सोळंके यांच्या उपस्थितीत सोडवण्यात आलं. यावेळी रुमणाजवळा येथील गावकऱ्यांच्या वतीनं सोळंके यांचा भव्य असा सत्कार करण्यात आला.
आता मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्याला आरक्षण मिळावं यासाठी जे उपोषणाचं हत्यार उपसलं होतं आणि त्याला पूर्ण महाराष्ट्रानं साथ दिली होती, त्यापैकीच एक गंगाखेड तालुक्यामधले रुमणा गाव आहे. या रुमणा गावामध्ये त्या दिवसापासून साखळी उपोषण सुरू होतं. विविध उपक्रम यांनी राबवलेले आहेत, अनेक लोकांनी राजीनामे दिलेले आहेत आपल्या आपल्या पदांचे आणि सलग त्र्याण्णव दिवस विविध उपक्रमानं चालणारा या रुमणा या गावचं उपोषण जरांगे पाटलांनी उपोषण सोडल्यासुद्धा यांनी सोडलं नव्हतं. पण आज योगायोग पहा, सहा महिन्यानंतर जरांगे पाटील त्यांच्या घरी जात आहेत, ते तिकडे घरी पोचत आहेत आणि इकडे उपोषणाचं समारोप होते. आणि अशा या शुभदिनी इथं या रुमणा गावच्या लोकांनी मला आग्रह करून बोलावलं की तुम्ही यावं आणि आमच्या उपोषणाची सांगता करावी. आणि अशा या जरांगे पाटलासाठी वाटेल ते करणाऱ्या, आरक्षणासाठी प्रचंड मोठा लढा देणाऱ्या या गावामध्ये या उपोषणाची सांगता केली. या सांगताला या सांगता समारंभानिमित्तानं आरक्षणाची भूमिका मी तर समजावून सांगितली आणि या गावाला भेटून आज मला प्रचंड आनंद झालेला आहे. वाशीला जे मुख्यमंत्र्यांनी येऊन मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं लिंबू सरबत देऊन उपोषण सोडलं आणि मनोज जरांगे पाटलाच्या ज्या काही अटी शर्ती होत्या काना मात्र्यासहित ते सगळं तपासून वकिलाची काही फौज तिथं बसली होती मनोज जरांगे पाटलाच्या माहितीनुसार, आणि मग ते सगळं झाल्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी त्या कराला मान्यता दिली आणि त्या अधिसूचना त्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी घोषित केली. आणि त्यानंतर म्हणजे सुप्रीम कोर्टानं मराठ्यांचा आरक्षणाचा विषय निकालात काढल्यानंतर सगळ्यांनी गृहीत धरलं की मराठ्याला आरक्षण मिळूच शकत नाही. आज मराठ्यांच्या गावोगाव इथंसुद्धा आज गंगाखेड तालुक्यात सत्तावन्न काहीतरी पुरावे सापडले आहेत, जे एकही नव्हता, आत्ता ते कमी अजूनही सापडतील. मी माजलगाव तालुक्यातला आहे, माजलगावमध्ये बावीसशे पुरावे सापडले आहेत, म्हणजे आजपर्यंत एकही पुरावा नव्हता, आज एवढे पुरावे सापडले आहेत. आणि मनोज जरांगे पाटीलने असा बंदोबस्त करून ठेवला आहे की एक पुरावा सापडला तर त्याच्या रक्ताच्या नातेवाईकाला हे प्रमाणपत्र दिलं जाईल आणि प्रचंड मोठं जाळं या मराठवाड्यामध्ये विशेषतः पसरणार आहे, कारण मराठवाडा आरक्षणापासून वंचित आहे आणि म्हणून त्याचा प्रचंड मोठा फायदा मराठवाड्याला होणार आहे. म्हणून मराठवाड्यामध्ये लोकांनी जल्लोष केलेला आहे, याचा मला आनंद आहे.